सगळ्यांना शुभ दुपार. झाली का सगळ्यांची जेवणं? तर मी आणि आत्या जेवण करायला बसलोय आणि ते दोघांना ना आत कोंडलं की कशा ओरडतायत बघा. तर आत्ताच भाऊ आला होता, ते आता गेले तळेगावला, त्यांना तुरीच्या शेंगा वगैरे दिल्या आणि आम्ही बसलोय जेवण करायला. तर आज जेवणात काय बनवले? तर मस्त ही बनवलेली आहे वाटून मटकीची आमटी. तर ही आमटी मी कशी बनवली आहे ह्याचा मी व्हिडिओ लवकरच चॅनलवर टाकणार आहे, तुम्ही नक्की बघा. गावाकडच्या पद्धतीची मटकीची आमटी येसराची ती कशी केली आहे त्याचा व्हिडिओ मी त्या लवकर चॅनलवर टाकणार आहे. तर आज जरा वेगळ्या टाईपचे तुकडे केलेत. थोडंसं भाजी शिल्लक होती, मग त्या भाजीमध्ये भाकरी अशा शिजवलेत. खूप छान असे पण तुकडे लागतात, तुम्ही करून बघा. येळण्याच्या आमटीमध्ये किंवा काय काय जण नॉनव्हेजच्या भाजीमध्ये पण असे तुकडे गरमागरम बनवतात. आम्ही नाही वांग्याच्या भाजीमध्ये बनवलेत. आणि आज चपात्या बनवल्या आहेत. गव्हाचं पीठ आणल्यानंतर मी चपात्या बनवल्या आहेत. मांजरांना कुत्र्यांना दिल्या खायला भाकरी. काय झालं, वारं सुटलं त्याच्यामुळे ना सगळं असं कडक व्हायला लागले. आणि आत्या बसले जेवायला, आत्यांना जायचं आहे बाहेर आवरून. आमच्या भावकीतलं लग्न आहे, तिथं शिदोरी करायला बांगड्या भरायला जायचं आहे आत्यांना. मला बोलवत होते पण म्हणलं मला नको, तुम्ही आता जा म्हणलं गावातल्या गावात, मला भरपूर अशी कामं आहेत. मग आत्यांनी जाऊन घेवड्याच्या शेंगा थोड्या आणल्या, तुरीच्या शेंगा आणल्या आणि आता आत्या जाणार तिकडे. आत्यांना म्हणलं तुम्ही आवरा, कारण उशीर झालेला आहे. खरं त्यांना ना गाडीतच पाठवायचं होतं भावासोबत, जा जाता गाडीत गावामध्ये सोड म्हणणार नाही, पण काय झालं तर नेमकं मी विसरून गेले आणि आत्यांचं काय आवरून झालेलं नव्हतं, असं वातावरण झालं आहे. आणि मग हे तुकडे कसे वाटले, तुम्ही असे करता का, मला कमेंट्समध्ये नक्की तुम्ही सांगा. आणि या मग सगळ्यांनी छान असं मस्त रानातलं जेवण करायला.